पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदान हे ज्ञानेश्वरीच्या अंतिम चरणात विश्वात्मक देवाला मागितलेले एक महत्त्वपूर्ण दान आहे. हे दान जगाच्या कल्याणासाठी आहे. महत्त्वाचा निवृत्ती हे पसायदान करते. मानवी जीवनाच्या परिपूर्णतेची तत्व म्हणजेच पसायदान, म्हणून पसायदानाला ही विश्वाची प्रार्थना आहे, असे प्रवचन प्रसंगी श्री चैतन्य महाराज देगलूरकर यांनी व्यक्त केले. सेलू शहरातील महेशनगरमधील श्री साईबाबा मंदिर येथे वसंत प्रतिष्ठानच्या वतीने प्रवचनमालेचे आयोजन करण्यात आले होते. 12 एप्रिल ते 14 एप्रिल दरम्यान झालेल्या या पसायदान प्रवचनमालेचे हे सहावे वर्ष आहे. श्री गुरु चैतन्य महाराज देगलूरकर यांनी आपल्या रसाळवाणीतून पुढे बोलताना म्हणाले की, जीवनात संत संगती लाभली म्हणजे दोषांची उणीव जाणीव होते. आपल्यातले दोष निवृत्त करण्यासाठी माणसाची प्रवृत्ती होते. हे सगळं संतांच्या सानिध्यात घडतं. पसायदान हे देखील संतांचेच साहित्य आहे. ज्याप्रमाणे संत वागतात त्याप्रमाणे आपणही वागावं हा माणसामध्ये भाव निर्माण करते ती म्हणजे ज्ञानेश्वरी. एकदा ज्ञानेश्वरीसारखी संत संगती लाभली म्हणजे दोषांचा त्याग होतो. दोष निवृत्त झाले म्हणजे वैराग्य प्राप्त होतं आणि वैराग्य प्राप्त झाल्यानंतर ज्ञान प्राप्त होतं. हे सगळं संत संगतीतून घडतं. म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी संतांची संगत ही सर्वश्रेष्ठ संगत मांडली आहे. पसायदानाच्या दानातून हे सिद्ध होतं की ज्ञानदेवासारख्या मनोवैज्ञानिक या विश्वात कोणीही असू शकत नाही. मानवी मनाला मोहमायापासून वाचविण्यासाठी ज्ञानदेवांनी पसायदानातून विचार आपल्यासमोर प्रगट केले आहेत. पसायदानाची निर्मिती जगाच्या कल्याणाच्या तळमळीच्या भावनेतून ज्ञानदेवाकडून निर्माण झालेली एक वैश्विक प्रार्थना आहे. श्री संत संगती अखंड भूतमात्रांना भेटत राहो म्हणजेच मुमुक्ष जीव सिद्ध अवस्थेकडे जातो. संतांनी एका जागी स्थिर राहू नये, अखंड भ्रमण करत जनसामान्यांना रक्षण केले पाहिजे, ते संतांच्या विचारातून, असे उद्गार चैतन्य महाराज देगलूरकर यांनी काढले. 12 एप्रिलपासून सुरू असलेल्या या पसायदानात शहरातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. उद्योजक महेश खारकर, ॲडव्होकेट उमेश खारकर आणि खारकर परिवाराच्या वतीने या प्रवचनमालेचे व्यवस्थित नियोजन करण्यात आले. शेवटी उपस्थितांचे आभार ॲडव्होकेट उमेश खारकर यांनी मानले, तर संचलन प्राध्यापक संजय पिंपळगावकर यांनी केले. Narayani matching centre, Mondha, Selu.